मी प्रामाणिक काम करत असतो. दिखावासाठी बोलायचं एक, करायचं एक, जे पोटात आहे ते ओठात आणून बोलत असतो.
एका सामान्य कुटुंबातून आलेला माणूस संघर्ष करत चार वेळा आमदार झाला आणि आज महाराष्ट्र मंत्रिमंडळात आपली जागा घट्ट करून बसला आहे. हे आहेत संजय दुलीचंद राठोड, ज्यांना Banjara समाज संजय भाऊ राठोड म्हणून हाक मारतो. Banjara समाजाचा आवाज आणि Vidharbha तील एक मोठं नाव. मित्रांनो, संजय राठोड यांचा जन्म तीस जून एकोणीसशे एकाहत्तर रोजी Yavatmal जिल्ह्यात पाहूर इजारा या छोट्याशा गावात झाला. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या राठोड यांनी बी कॉम आणि बी पी एड अशी शिक्षण घेतलं. शिक्षण पूर्ण करताना त्यांनी खेळ आणि सामाजिक कामातही आपला सहभाग कायम ठेवला. दोन हजार चारमध्ये पहिल्यांदा Shivsena च्या तिकिटावर दिग्रस मतदारसंघातून विधानसभेत प्रवेश घेतला आणि त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणवीस सलग चार वेळा ते निवडून आले. हे खूपच मोठं यश होतं. त्यांचा आवाज गावाखेड्यांमध्ये गेला आणि समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला. फडणवीस सरकारमध्ये ते महसूल मंत्री झाले आणि Yavatmal वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा झाले. नंतर उद्धव ठाकरे सरकारमध्ये त्यांना वन आपत्ती व्यवस्थापन मदत आणि पुनर्वसन यांचं कॅबिनेट खातं मिळालं. या दरम्यान त्यांनी विविध योजना, मदतकार्य आणि ग्रामीण भागातील प्रकल्पावर काम केलं. नंतर मित्रांनो, फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये एक मोठा वाद समोर आला, पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरण. या प्रकरणामुळे मोठ्या राजकीय गदारोळात त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पण त्यानंतर तपास यंत्रणांनी त्यांना कोणतीही गुन्हेगारी जबाबदारी नसल्याचं जाहीर केलं आणि दोन हजार बावीसमध्ये ते पुन्हा एकदा मंत्रिमंडळात सामील झाले, खाद्य व औषध प्रशासन मंत्री म्हणून. Banjara समाज संजय राठोड हे एक मजबूत नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या भाषणात, वर्तनात आणि कामात समाजप्रेम दिसून येतं. त्यांनी अनेक वेळा Banjara समाजासाठी न्याय, हक्क आणि सन्मान यासाठी लढा दिला आहे. आजही संजय राठोड हे Vidharbha तील एक प्रभावशाली नेते आहेत. त्यांच्यावर टीका होते, पण त्यांच्या कार्याचा प्रभावही तितकाच मोठा आहे. त्यांनी राजकारणात राहून सामाजिक न्यायासाठीचा लढा सुरूच ठेवला आहे. सामान्य माणसातून पुढे आलेले, संघर्षातून तयार झालेले संजय राठोड म्हणजे एक राजकीय प्रवास, एक प्रेरणा आणि त्यांच्या प्रवासाची ही गोष्ट तुमच्यासमोर आणली आम्ही. तम जर Banjara ही हो तो ये व्हिडिओनं जास्तीत जास्त शेअर करो आणि आपण संजय भाऊ राठोड इंदूर जीवन चरित्र लोकून मालम हे दो आणि ये चॅनल सबस्क्राईब करो आणि अशीच Banjara इतिहास.